सिद्धगिरी कनेरीमठ इथं 3 दिवस दिव्य भारत निर्मितीच्या संदर्भात कर्मयोगी संगम ही कार्यशाळा झाली. या कार्यशाळेत दार्जिलिंग पासून ते उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, गोवा, बिहार, कर्नाटक, गोवासह विविध 16 राज्यातील आध्यात्मिक निसर्ग संवर्धन क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था प्रतिनिधींचा सहभाग होता. 3 दिवस चाललेल्या या कार्यशाळेमध्ये उत्तर प्रदेशचे माजी खासदार पुष्पेंद्र चंदेल, भारत सरकारच्या कामगिरी योजनेचे माजी अध्यक्ष वल्लभभाई कबीर, महाराष्ट्र राज्याच्या गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदला, राजस्थानचे स्वामी विरमा रसानंद, उत्तर प्रदेशमधील स्वामी प्रभू आनंद यांच्यासह विविध मान्यवरांनी आपले विचार मांडत स्थानिक पातळीवर केलेल्या निसर्गपूर्व पूरक विविध प्रकल्पाची माहिती दिली. या 3 दिवसीय कार्यशाळा संदर्भात TV next मराठीशी बोलताना समन्वयक सिद्धगिरी कनेरी मठाचे अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी यांनी या 3 दिवसाच्या विचारमंथनातून विविध पैलू समोर आले. आगामी काळात दिव्य भारत निर्मितीसाठी या सर्व संस्था समन्वयानं कार्यरत राहतील असं सांगितलं.
इथे सिद्धगिरी मठावर जे 3 दिवसीय कार्यक्रम संपन्न झाला आहे, हे दिव्य भारत नावाची एक कार्यक्रम आहे. याच्यामध्ये देशभरातली दिव्य भारत बनवण्याकरता काम करणारी, उदाहरणार्थ त्याच्यामध्ये आपण एक 5 प्रोग्राम ठरवलेले आहोत. एक मातीवर काम करणारी,
पाण्यावर.
पाण्यावर म्हणजे पर्यावरणावर काम करणारी, म्हणजे कृषी, पर्यावरण आणि आरोग्य. त्यानंतर गोपालनावर काम करणारे आणि शिक्षणावर काम करणारे, अशी एक 4-5 प्रकार आणि सांस्कृतिक असे एक 4-5 गोष्टींवर काम करणारी देशभरातली जी चांगले चांगली संस्था आहेत किंवा व्यक्तिगत रूपामध्ये सुद्धा खूप चांगलं प्रभाव असणारी जी मंडळी आहे, अशा लोकांची ही एक शिखर संस्था आहे दिव्य भारत. आणि ह्याला 1 वर्ष झाले स्थापन करून, तर ह्याला दिशा प्राप्त व्हावं आणि ह्याचा विस्तार व्हावा, म्हणजे वैयक्तिकदृष्ट्या व्हर्टिकल आणि विस्ताराच्या दृष्टीने हॉरिझॉन्टली इसका विस्तार व्हावं, म्हणजे नवीन नवीन लोकं ह्यात सामील व्हावं आणि त्यानंतर आपापली विचारांचा आदानप्रदान करता यावं.
Yes sir.
हां, देशभरातली लोकं एकमेकांचा परिचय होईल पहिलं, आणि दुसरं वैचारिक आदानप्रदान व्हावं, हा हेतू मुख्य आहे.
म्हणजे काही कॉमन कार्यक्रम तयार होऊन येणार तालुका गावामध्ये वगैरे काय?
हां, ते ह्या 5 गोष्टींचा कॉमन प्रोग्राम आहे. कृषी आहे, पर्यावरण आणि आरोग्य आहे, गोपालन आहे, आणि त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम आहे. ह्या ज्या गोष्टी आम्ही 5 प्रोग्राम हे ठरवलेले आहे फिक्स आणि ह्यांचाच चांगल्या पद्धतीने विस्तार रूपाने काम करणाऱ्या लोकांना
ह्यात NGO, शासन सर्वांचा सहभाग असणार.
सर्व यात NGOच महत्त्वाचे आहेत. NGO आहेत चांगले सामाजिक काम करणारी संस्था आणि त्यानंतर वैयक्तिकदृष्ट्यासुद्धा काही लोक खूप चांगले काम करतात प्रायोगिक रित्या. आणि याशिवाय महात्मा मंडळी, मठाधिपती आहेत, धार्मिक क्षेत्रात काम करणारे तेही आहे.